Happy birthday to you. Happy birthday to you. Happy
Sneha, आज काय झालं आहे तुला? आज अशी गप्प गप्प का बसलीस?
अगं, मी पण तुला सकाळपासून कॉल करत होती, तू उचलतच नव्हती.
काही नाही रे, काल रात्री परत तेच स्वप्न पडलं. तो वाडा, तो रस्ता, ती सावली आणि माझे किंचाळणे. काल रात्री किंचाळून उठले, आई बाबा पण घाबरले. या महिन्यात सात आठ वेळा हा प्रकार घडलाय आतापर्यंत.
तू ना ते हॉरर कथा कादंबरी वाचणं बंद कर पहिले.
हो बरोबर, त्याचे ते सगळे परिणाम आहे.
हा.
सतत तेच वाचन करत असते, हॉरर सिनेमे पाहत असते, भूताची स्वप्न पडतील नाही तर काय.
बाबो, काढला का तो विषय कॉलेजमध्ये आल्या आल्या? बाई, पाया पडतो तुझ्या, हे असले की विषय काढत जाऊ नको. हा एक काम कर, हा घे अंगारा, गाणगापूरचा आहे. हा लावला ना की असे स्वप्न पडणार नाही तुला. घे.
हो स्नेहा, बरोबर आहे. हा अंगारा तुझ्याकडे ठेव आणि थोडं देवाधर्माचं करत जा.
नकोय मला तो अंगारा, नको ते कसलेच उपाय. वैताग आलाय मला या सगळ्या गोष्टींचा. आतापर्यंत किती उपाय केलेत आम्ही.
मला तर वाटतंय की हिच्यात त्या राज चित्रपटात कसं बशा भाषेचा आत आत्मा घुसते, तशीच एखादी आत्मा हिच्यात घुसली असेल.
येडाबिडा झाला का रे तू?
काही पण बोलतोय हा.
अशी काय असमा आजती का खरं?
पण किती वेळा सांगतो की घराच्या बाहेर पडू नका, रस्त्यावर हिंडू नका आणि त्या सरपंचाच्या जुन्या वाड्यात जाऊ नका. तो वाडा तर काय आता राहिला नाही, पण तुमचे त्या वाड्याचे विषय संपत नाही.
कोणता वाडा म्हणाला?
अगं तो नाही का जिथे आपण बर्थडेचे सेलिब्रेशन केलं होतं, आपण रात्री गेलो होतो, बर्थडेचे सेलिब्रेशन केलं होतं. अरे विजय दादा, कोणता तो एरिया?
अगं ते नाही का दोन तीन महिन्यापूर्वी त्या पाटील रोडवर सरपंचाच्या वाड्यामध्ये आपण रात्री गेलो होतो, संदेशचा बर्थडे सेलिब्रेट केला होता.
हम्म. हो, माझाच बर्थडे तुम्ही सेलिब्रेट केला त्या भयानक वाड्यात, पण आता त्याचं काय?
हो, तोच तोच वाडा दिसतो मला.
मग झालं तर हे बघ, त्या दिवशी आपण तिथे गेलो आणि ती वास्तू तुझ्या डोक्यामध्ये घर करून बसली, म्हणून तुला अशी स्वप्न पडतात. सो don't वरी.
हो चिल स्नेहा.
हां,
हो, म्हणून मी वाडाचिरेमध्ये नाटक पाहत नाही.
याचं काय नवीनच आहे.
एडा कुठला. ते नाटक काय हॉरर आहे का?
पण नाव तर वाडाचिरे, पण ते.
ए गप, एकदम गप.
आज रात्री मी त्या वाड्यात जाणारच आहे. बघतेच प्रत्यक्ष काय आहे तिथे.
अगं ए बाई, अशी रात्री बेरात्री एकटी त्या बाळ्यामध्ये जाऊ नकोस.
हा
एकटी नाही, आपण सगळेच जाऊ.
सगळे? हा, मला आठवलं, आज मला माझ्या मावशीकडे जेवायला जायचंय.
ए स्नेहा, मी तुझ्या बरोबर आहे, मी पण येईल.
हो, तू जाणारच भावा, इसमें क्या है.
हम्म.
मी पण येईल तुमच्या बरोबर.
हो.
आपण सर्वजण तिच्यासोबत जाणार आहोत.
हो, मी पण माझा सेवन एट सिक्सचा बॅच घेऊन येतो.
आज दर्श अमावस्या आहे, काय ते आज रात्रीच क्लिअर होईल.
पण मला वाटतं आपण एकदा याबद्दल संतोषचा सल्ला घेऊयात.
आता हा कोण?
तो जो हॉरर स्टोरीवर रिसर्च करत असतो.
अरे, त्याच्याकडे ती सदाशिव पेठेतली बाहुली पण आहे.
हा.
ती कधी अॅनाबेला बाबो.
हा, घाबर.
चला जाऊया.
चला.
हो.
सर, ही त्या फडके इमारतीची फाईल. सर, या इमारतीतून रोज रात्री विचित्र प्रकारचे आवाज येतात सर.
प्रायोरिटीवर हे काम करूयात.
ओके.
संतोष, मी विजय, ओळखलं का?
अरे स्मार्ट बॉय, इथे कसा?
येस, हे माझे मित्रमैत्रिणी आणि ही स्नेहा. खास हिच्यासाठीच मी तुझ्याकडे आलो आहे.
सगळं सांगितलं. संदेशच्या बर्थडे पासून मला खूप विचित्र स्वप्न पडतात. तो पाटील वाडा, तो रस्ता, ती एक लाल साडी घालून बाई, तिची सावली, तिचे विचित्र आवाज आणि माझं किंचाळणं. रोज रात्री किंचाळून उठते. आई बाबा पण घाबरतात.
मी खूप ऐकलंय त्या वाड्याबद्दल. हे बघा मुलांनो, मी तुमच्याबरोबर यायला तयार आहे, पण माझी एक अट आहे. तिथे सर्वांनी एकत्र राहायचं, कोणाला एकटं पाडायचं नाही. आणि सर्वात महत्त्वाचं, तुमच्यात कोणी मनुष्यगण नाही ना?
हा, माझा आहे, पण का?
मनुष्यगणाला आत्मा दिसतो.
बाबू.
असो, आज दर्श अमावस्या असल्याने सर्वांना शक्यतो आत्मा दिसू शकते आणि शक्यतो आत्मा स्वतःहून कोणाला पण असे जीवितहानी करत नाही.
सर, करायची का तयारी?
लगेच चला तर मग.
चला. चला.
आयला, ही जागा पाहून मला आमचं गाव आठवलं.
हम्म.
संध्या, तुला सांगतो, तिथे एक बाई लाल साडी घालून फिरायची आणि तिला किती जणांनी पाहिलंय माहिती आहे का भावड्या?
हम्म? तुमचं गाव कोणतं रे?
नाशिक रे.
मग ही बाई काय चालत चालत पुण्यात आली वाटते.
काय बाई? कुठे बाई?
अरे नरसाळ्या, समोरच तर आहे बाई.
ए संध्या, इथे आपण दोघच आहो रे, मला उगाच घाबरवू नको रे.
म्हणजे काय मलाच दिसते ही बाई? माझा मनुष्यगण, तुझा गण कोणता?
राक्षस ग.
राक्षस गण. पळ.
अरे अरे पळताय कुठे?
अरे बसा.
गप्पा मारू.
इथे नक्कीच काहीतरी आहे. हे बघ माझं मशीन, यात निगेटिव्ह वाईब दिसत आहेत, जरा जपून.
संतोष, स्नेहा अचानक गायब झाली. आमच्या सोबतच होती, अचानक कुठे गेली समजतच नाहीये.
स्नेहा, स्नेहा, स्नेहा,
स्नेहा, स्नेहा,
मला बाई दिसली, मला बाई दिसली.
काय बाई दिसली?
Shut up Yogesh.
Yes sir.
कोणती बाई?
लाल साडी घालून फिरत होती तिथे. मला म्हणली ये ना जवळ, गप्पा मारू.
Be ready team.
बोल, तू कोण आहेस?
मी या वाड्यात काम करायचे. सरपंचाने माझ्यावर अत्याचार करून मला मारून टाकलं.
तू या स्नेहाला का त्रास देतेस?
मी मुक्तीसाठी तडफडते आहे.
या स्नेहाच्या शरीरातून निघून जा, तरच तुला मुक्ती मिळेल.
स्नेहा, ठीक आहेस ना तू? Thanks Santosh.
च्यायला भूत दिसलं शेवटी. <laughs>